स्टार्ट. पाहायचं आता तुमची रेकॉर्डिंग चालू आहे. पाहूया आता final चा थरार आणि जंजिरा संघाची वैष्णवी मगर बाद. तसा सायली किंवा वैष्णवी दोन पैकी एक बादच होत होत. सातवीतला मुंजा इकडे, सातवीतला मुंजा. चला सुरू. महादेव सरांच्या प्रतापगड संघाचे दोन्ही खेळाडू सुरक्षित. या ठिकाणी रायगड संघाची संस्कृती, जंजिरा संघाची आणि प्रतापगड संघाची अक्षरा बाद. आता पहा, ए बाकीचा आवाज करू नका. आता पहा final match. रायगड संघाची संस्कृती सुरक्षित आहे, जंजिरा संघाची सायली सुरक्षित आहे, सिंधुदुर्ग संघाची ज्ञानेश्वरी सुरक्षित आहे आणि प्रतापगडाची अक्षरा. म्हणजे चारही गटाचे चारही संघाचे चार खेळाडू सुरक्षित आहेत. एक मिनिटाचा तुम्हाला टाइम ऑफ केलेला आहे. एक मिनिट तुम्ही थांबायचे. दीपक, तुझ्या खेळ चला झालं तुमचं पाणी पिऊन झालं का? उभा राहा. अंपायर स्टार्ट. पाच चार खेळाडू मैदानात आहेत.
आम्ही जातीच पुढे जावा, खुर्ची आहे पुढे, खुर्ची आहे. ओढाओढी करायची नाही, ओढाओढी नाही. जंजिरा संघाची सायली कदम अंपायर
त्यांनी बाद दिलेला आहे.
रायगड संघाची संस्कृती, सिंधुदुर्ग संघाची ज्ञानेश्वरी वावरे आणि प्रतापगडाची अक्षरा काळे या तीन खेळाडूमध्ये झुंज आहे ती सुवर्ण पदकाची. पाहूया आता छान असं वातावरण तयार झालेलं आहे आणि स्पर्धा सुरू झाली आता. हा हा आपल्या संघासाठी रायगड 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 रायगड, सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग, प्रतापगड प्रतापगड म्हणा.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आणि प्रतापगडाची अक्षरा काळे बा आणि सिंधुदुर्ग संघाची ज्ञानेश्वरी. संस्कृती आणि ज्ञानेश्वरीमध्ये final match सुवर्ण पदकासाठी या ठिकाणी होत आहे. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या स्पर्धा या ठिकाणी चालू आहेत. छान असं ठिकाणी आपल्या शाळेचे क्रीडा प्रमुख आदरणीय कदम सर यांनी केलेलं आहे. त्यांना तेवढीच सपोर्ट करत आहेत आपले आदरणीय उलसुरे सर. आपल्या या शाळेचं विविध उपक्रमाचं दररोजच युट्यूबवर या ठिकाणी प्रसारण करण्यासाठी आपले गवई सर, सर्व शिक्षक वृंद या सर्वांचंच या ठिकाणी योगदान या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आहे. आता final मध्ये हा final चा थरार या ठिकाणी सुवर्ण पदकासाठी लढत देणार आहे. संस्कृती व्हर्सेस ज्ञानेश्वरी. पाचवीची ज्ञानेश्वरी आणि सातवीची संस्कृती सुवर्ण पदकाची लढत या ठिकाणी होते. दहावीचे विद्यार्थी सर सांगतात तिकडे या. याच्यातले देवगिरी मधले खेळाडू इथं माझ्या बाजूला नाहीत. बरं ठीक आहे, सावल्यात बसा, सावलीला. इथं ऊन आहे का तुम्हाला? इकडे या चला. देवगिरी संघ इथे आहे माझ्या बाजूला, नाही तर माझ्या हाताने रेड कार्ड देईन मी तुम्हाला. आज तुम्हाला दोन सुवर्ण पदक मिळाले, पाच गुण कमी होतील तुमचे. पाच गुण मी इथं कमी केले.
खातो कष्टाची भाकरी.
नाव लिहून घेतलं आहे. इथं नाव लिहून घ्या. याला त्रास द्यायला, लहान गटातल्या मुलाला त्रास द्यायला नाव लिहून घ्या.
रोज उन्हात आम्ही उतरतो, कधी पाण्यातही तळमळतो. दादा भुकेन जीव कळवळतो, कधी घामात.
टाळ्या टाळ्या ज्ञानेश्वराने संस्कृतीसाठी सुवर्ण पदकाचा मानकरी कोण होतो ते आपल्याला पाहायचंय थोड्याच वेळामध्ये. रायगड आणि सिंधुदुर्ग मधला सुवर्ण पदकाचा मानकरी खेळाडू.
कष्टाची नाही रे, आमचं हे हातावर.
चला टाळ्या टाळ्या. रायगड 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 रायगड, सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग, रायगड रायगड रायगड, देवगिरी देवगिरी. अरे, आणि रायगड संघाची संस्कृती खातं खोललेलं आहे सुवर्ण पदकानं. कदम सरांच्या संघानं सुवर्ण पदकानं आज खातं खोललेलं आहे. संस्कृती सुवर्ण पदकाची.